Good morning friends, welcome back to my channel. 10 days 10 breakfast या सिरीजचा आहे आज आपला शेवटचा दिवस, डे 10, आणि आपण आज बनवणार आहोत काकडीचे गरमागरम खमंग असे थालीपीठ. सो चला पटकन मी रेसिपी सांगते. बनवायला खूप इझी तसंच पौष्टिक आणि हेल्दी असे हे kakdiche thalipeeth आहे. सो आपण पटकन रेसिपी काय आहे ते बघूया. सो kakdiche thalipeeth करायला काय काय इंग्रेडियंट लागते ते सांगते. मी एक इथे काकडी सोलून घेतलेली आहे. आपला हा पातीचा कांदा, मिरची चवीनुसार, कोथिंबीर. सो आता मी पटकन पहिले काकडी किसून घेते. मी इथे एक काकडी किसून घेतलेली आहे. सो यामध्ये एक वाटी कोथिंबीर, कांदा, बारीक कट केलेली मिरची. यामध्ये तुम्ही जर आवडत असेल तर ठेचा पण टाकू शकता मिरचीला बारीक करून. यामध्ये आपण थोडे मसाले ॲड करू. यामध्ये थोडे थोडे तीळ ॲड केले. यामध्ये थोडं जिरं ॲड करते, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच तिखट पावडर, 1 चम्मच धणे पावडर आणि चवीनुसार मीठ. हे सगळं छान मिक्स करून घेते. आणि आता यामध्ये ॲड करू आपण 1 मोठा चम्मच बेसन आणि 1 मोठा बाउल गव्हाचं पीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाणी टाकायची मोस्टली गरज पडणार नाही, पण जर असं वाटलंच की जास्तच घट्ट झालं आहे तर आपण थोडं पाणी ॲड करू शकतो. काकडीला छान पाणी सुटतं आणि त्याने पीठ छान मळलं जातं. सो बॅटर असं छान मिक्स झालेलं आहे. 5-10 मिनटं मी याला मुरायला ठेवते, म्हणजे छान सगळे मसाले त्यामध्ये मिक्स होतील आणि त्यानंतर मग आपण थालीपीठ बनवूया. सो एका काकडीमध्ये मोस्टली 2 थालीपीठ होतात. सो जसं आपल्याला हवे तसं आपण काकडी घेऊ शकतो. सो थालीपीठ म्हटलं की ते थापून केले की खूप छान लागतात. सो इथे बॅटर पण आपलं छान मिक्स झालेलं आहे. इथे मी पोळपाटवर एक सुती कापड किंवा रुमाल, आपला जो कॉटनचा रुमाल असतो तो छान व्यवस्थित ओला केलाय आणि त्यावर आपण हे kakdiche thalipeeth थापून घेऊया. एकदम जाडसर नाही आणि एकदम पातळ पण नाही असे. सो असा छान थालीपीठ माझा थापून झालेला आहे. सो तवा छान गरम झालेला आहे आणि आता आपण यावर कापड व्यवस्थित ओला असेल की थालीपीठ व्यवस्थित सुटतं.
छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. दुसऱ्या साईडने पण 5-1 मिनिटासाठी आपण त्याला बारीक गॅसवर होऊ देऊ. दुसऱ्या साईडने पण छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. दोन्ही साईडनी thalipeeth प्रॉपरली शिजलेलं आहे. गरम गरम खमंग thalipeeth दही, लोणचं, चटणीसोबत आपण खाऊ शकतो. गरमागरम खमंग thalipeeth रेडी. चवीला खूप टेस्टी आणि हेल्दी असे हे thalipeeth नक्की तुम्ही ट्राय आउट करा. काकडीऐवजी तुम्ही मेथी, पालक जी आवडते ती भाजी घालून तुम्ही thalipeeth बनवू शकता. जर तुम्हाला ब्रेकफास्ट सिरीज आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण या रेसिपीज नक्की ट्राय आउट करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. मी नवीन काहीतरी घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत आयुष्य खूप सुंदर आहे, हसत राहा, मजेत राहा. धन्यवाद.